दगड फेकू लागला. इकडे चाल, तिकडे नको जाऊ अडचणीमध्ये. इकडे चल चल चाल इकडे बेटा. अरे नको फेकू ते दगड, घाण आहे रे ते. इथे ना चाल ना, इथं बस, इथं बस वाट्यावर चाल, इथं बस बेटा. एक दोन सांगून देणार मी आता. दगड खेळतो ना तू. इकडे ये म्हणणार, तुला ऐकून येत का? ए अरनव, बस बस आता इथं इथं अरनव, इकडं इकडून बेटा, इथं इथं अरनव. अरे इथं उभं राहा ना आता. हा बस. ओय बाई, इकडून इकडून तिकडे नका जाऊ. इथं बे, इथं बघ. बस झालं, बस झालं रे. पप्पा येणार आता. अरनव तुला पप्पा मारीन बाबा, तू ऐकत नाही ना, बाबा मारीन तुला. जाऊ नको ते घाण पाणी ऐक. अरे थांब, येऊ दे पप्पाला, दोन सांगते मी. थांब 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 तू आता, मी येते तिकडं. छी ते बाय, तुला आंघोळ घातली ना मी. हा परत तसंच तसं थांब तू, पप्पाला येऊ दे, मी तो ना सांगते. आणि तुला आज टोलाच बसणार आहे आता, हाय का? अरे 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 चिग माय, घाणे रे ते अरनव.